गौरवशाली परंपरा असलेली विटा नगरपालिका. ब्रिटिश आमदनीत अठराशे चोपन्न साली झाली विटा नगरपालिकेची स्थापना. विटा नगरपालिकेचा कारभार चालत होता सातारा जिल्हा कलेक्टरच्या हुकमावरून. विटा नगरपालिकेची स्थापना ब्रिटिश आमदनीत अठराशे चोपन्नमध्ये झाली. त्याकाळी ठरवून दिलेल्या बहुतांश मार्गदर्शक तत्वावर आजही एकशे एकाहत्तर वर्षानंतर देखील इथला कारभार चाललाय. त्यावेळी ईस्ट इंडिया कंपनीच्या वतीनं विट्याचा कारभार हाकला जात होता. या काळात रस्ते, पाण्याच्या सोयी, आरोग्य, धर्मशाळा बांधणं, दिवाबत्ती वगैरे सोयी नगरपालिकेच्या वतीनं नागरिकांना पुरवण्यात येत होत्या. नगरपालिकेचा सगळा कारभार सातारा जिल्हा कलेक्टरच्या हुकमावरून चालायचा. जिल्हा कलेक्टर, तालुका मामलेदार आणि स्थानिक तीन पंच या पंच कमिटीच्या वतीनं गावचा सगळा कारभार पाहिला जायचा. भारतात व्यापारी म्हणून आलेल्या इंग्रजांसमोर इथल्या प्रजेवर राज्य करताना अनेक प्रश्न उपस्थित झाले. इथं काही सुधारणा करायच्या झाल्यास किंवा काही सुविधा द्यायच्या झाल्यास इंग्रजी भाषा, त्यांचे विचार, त्यांचे संस्कार यांची अडचण येत होती. जनतेला विश्वासात न घेता काहीही करून जमणार नव्हतं, म्हणून इंग्रजांनी इथल्या जनतेला शिक्षण द्यायचं ठरवलं. पण त्यातही अनेक गोष्टी होत्या. नेमकं कोणत्या भाषेत शिक्षण द्यायचं, शाळा कशा असाव्यात, यासाठी त्यांनी देशभराच्या कारभारात सुसूत्रता येण्यासाठी इंग्लंडसारखी प्रशासकीय व्यवस्था सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार गावागावात स्थानिक स्वराज्य संस्था सुरू केल्या. आपल्या विट्यात देखील त्यावेळच्या लोकांच्या संमतीनं नगरपालिकेच्या संकल्पनेला सुरुवात झाली. याबाबत तत्कालीन विटेकर लोकांचा कबुली जबाब इंग्रज कंपनी ईस्ट इंडियानं मागवल्याची आपल्या पालिकेच्या दफ्तरी नोंद आहे. यात सरकारी कंपनी इंग्रज बहादर इलाका सातारा, पेटा खानापूर, कसबे विटे येथील रस्ते, तलाव, शाळा वगैरे लोकोपयोगी कामांसाठी सातारा इथं ठराव होईल. त्याप्रमाणे जकात, छापा व तपकीर या तीन बाबींची खोती देण्यासाठी आमची कबुली आहे, अशा मजकुराचा कबुली जबाब असून त्यावर अनेक लोकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. हे पत्र आठ डिसेंबर अठराशे त्रेपन्न मधलं आहे. त्यानंतर पुढं तीस मार्च अठराशे चोपन्न रोजी विटा इथं नगरपालिकेची स्थापना झाली. त्यावेळी अठराशे शहात्तर सत्याहत्तरच्या रेकॉर्डनुसार उत्तरेस गार्डी आणि भांबर्डे, दक्षिणेस कार्वे, खंबाळे आणि भाळवणी, पूर्वेला रेणावी, कुर्ली, वासंबे तर पश्चिमेस कळंबी, ढवळेश्वर आणि नेवरी या गावांचा समावेश विटा पालिकेच्या हद्दीत केल्याचं नमूद केलंय. नगरपालिकेचा कारभार पंच कमिटीमार्फत पाहिला जायचा. यातील सातारा जिल्हा कलेक्टर हे अध्यक्ष होते, तर तालुका मामलेदार आणि दरवर्षी तीन स्थानिक पंचांची नेमणूक करून कलेक्टरकडून विटा नगरपालिकेचा कारभार चालत असे.